श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष कांबळे यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात? तर I hope मस्त असणार. तशीच मस्त राहा, मजेत राहा, स्वामीचरणी हीच प्रार्थना. तर आज आपला पारायणाला पहिला दिवस आहे महाराजांच्या बसलेल्या. तर सगळ्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण हो स्वामीराया, हीच तुमच्या ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर प्लीज आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की आपलं चॅनल अजूनही मोनाटाईज झालेलं नाही. तर प्लीज तुम्ही मला थोडासा सपोर्ट केला तर नक्कीच आपलं चॅनल मोनाटाईज होईल आणि खरंच मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन एक ब्लॉग घेऊन येणार आहे. तर मी तुम्हाला आता नवीन ब्लॉग टाकणार आहे. तर ते ब्लॉग असतील आपले ब्लाऊजचे कटिंग आणि कटिंग कशी करायची, साधं ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, हाफ कटोरी, हे मी तुम्हाला असे डिझाईनचे फॅन्सीबल ब्लाऊज कटिंगचे तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार आहे आणि नक्कीच तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. तर मी नवीनच आता पहिल्यांदाच मी ब्लाऊजचे व्हिडिओ टाकणार आहे. तर मी अशा प्रकारे ब्लाऊज शिवत असते, कारण की वेळ नसल्यामुळे मी नाही टाकत. तर प्लीज मी आता टाकणार आहे तुम्हाला आणि मी दाखवणार आहे की मी ब्लाऊजची कटिंग वगैरे कशी करते आणि एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग करत असते ब्लाऊजची. तर तुम्ही खरंच तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही चॅनलवरती नवीन असताना तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर माझे येणारे जे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत येतील आणि खरंच तुम्हाला पण ब्लाऊज शिकायची एक म्हणजे सोपी पद्धत भेटेल म्हणून तुम्हाला म्हणते मी. तर आज पारायणाला आपले बसलेले आहेत स्वामी भक्त. तर मी पण बसणार होते, पण काही व्यतिरिक्त कारणामुळे बसले, तर म्हणून मी काही व्हिडिओ टाकला आज. तर काही अडचणी होत्या, तर अडचणी.